त्याचं कारण असं की वीस तारखेला इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. तर त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेला आहे हॉस्पिटलमध्ये, तो अजूनही I C यूमध्ये आहे. आणि असं असतानासुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा तो जो ट्रक चालक आहे तो ट्रक चालक आला, त्याने ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर कर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता आणि जो डंपर जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होतं याची शहनिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलंही पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा, त्या त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा, हे कुठलंही काहीही केलं नाही. आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि कल्याण हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहण्याचं ठरवलेलं आहे. आणि आमची पूर्णपणे मागणी आहे की त्या ट्रक चालकाला बरोबर त्याच्या मालकाला, कारण त्याच्या मालकाच्या त्या इन्स्ट्रक्शन असाव्या का तू गाडी भरधावू नये आणि जर काय झालं तर तू गाडी सोड आणि तू निघून जा. पोलीस स्टेशनला जमा झाला, लगेच दुसऱ्या दिवशी जामीन झाला. याच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि कुठंतरी काहीतरी अर्थकारण झाल्याचं आपल्याला समजतं. त्यामुळे पडघा पोलीस स्टेशन हे सर्व ज्यांनी पंचनामा केले ते आणि शेवट तिथले जे मुख्य पी आहेत ते मला वाटतं कुंभार म्हणून आहेत, कुंभार म्हणून जे आहेत, तर त्यांना काल फोन केला की बाबा काय माहिती आहे, तर त्यांना आरोपीचं नाव माहिती नाही, प्रश प्रकरणाचं काही माहिती नाही, नाही मी ते तपास अधिकाऱ्याला विचारून सांगतो, अशी थातूरमातूर उत्तरं ते एक जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर देत असेल तर आम्हाला सर्वांना संशय आहे की ह्या प्रकरणात काहीतरी काळेबेरं झालेलं आहे, त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे, म्हणून ती गाडी अजून काढत नाही, जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो. आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची, शांताराम मोरे साहेब आहेत, मी आहे इथे, की त्या ट्रक चालकाला तर कराच, परंतु त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा आणि ते काय त्या याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिकसमोर बाहेर काढा. त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आज त्यांनी त्यांची आई गमावलेली, भाऊ त्यांचा मृत्यूशय्येवर पडलेला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर पी आय कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार एस पींना तर भेटणारच, परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथानपणा केला असेल, दिरंगाई केली असेल, कसं आहे माहिती आहे का, मग आपल्या गडचिरोलीला कर्तबगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तबगार जर पोलीस अधिकारी असतील तर त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू, जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे. मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना ते त्याचं तजवीज आम्ही करू, परंतु ह्या प्रकरणात जर दोन दिवसात मनुष्यवधाचा गुन्हा त्या मालकावर आणि ट्रक चालकावर लागला नाही तर हे प्रकरण आम्ही पूर्णपणे बाहेर काढू आणि मग योग्य ती कारवाईसाठी आम्ही दोघंजणं मग येणारं सेशन आहे आमचं अधिवेशन, आम्ही शासनामध्ये आहेत, त्यामुळे निर्णय आम्हालाच करायचा आहे. पण जर प्रशासकीय अधिकारी जर असे वागत असतील तर मग त्यांना काय करायचं आहे ते मग आम्ही त्या सेशनमध्ये ठरवू. बघा, प्रशासकीय अधिकारी आहे त्याला पब्लिकला न्याय देणं त्याचं कर्तव्य आहे. जर शासन लोकाभिमुख असेल तर प्रशासनाने पण तसं वागलं पाहिजे. जर त्यांनी नाही केलं तर मी बोललो ना तुम्हाला, अनेक ठिकाणी कर्तबगार पोलिसांची जरुरी आहे, तिकडे त्यांना हे करू आपण पाठवून देऊ, म्हणजे ते तिकडे मर्दमुखी गाजवतील ना, जे काय सुधारणा करायचे ते तिकडे करतील ते, तसा प्रयत्न करू आम्ही. नाही ते तर आम्ही उद्या एस पी साहेब स्वामी साहेब यांना भेटणारच आहे आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे. पण तत्पूर्वी या कुटुंबावरती जे संकट ओढवलेलं आहे तर शिवसेना कल्याण आणि शिवसेना भिवंडी यांच्या वतीने त्यांचे जे हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांचा पूर्ण औषधं आणि पूर्ण खर्च हॉस्पिटलचा हा दोन्ही शिवसेनेच्या आमच्या वतीने केला जाईल. आणि शासनाकडनं ते ज्या मृत पावलेले आहेत, जी मदत असते ॲक्सिडेंटमध्ये मृत पावल्यानंतर जी भेट शासनातर्फे जाहीर केली जाते तीसुद्धा उद्या आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावर घालून तीसुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी त्यांचं जो मुलगा हॉस्पिटलला आहे त्याचं पूर्ण बिल आम्ही दोन्ही शिवसेना भिवंडी आणि कल्याण आम्ही उचलणार आहोत.
या गांधारी ब्रिजवर जे घडलेलं आहे ते खरोखरच खूप अ, दुःखदायी घटना आहे आणि एक महिला त्या ठिकाणी वारलेली आहे आणि एक अ, माणूस त्या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. अ, वास्तविक पाहता अ, हे सर्व पोलीस प्रशासनाने हँडल केलं पाहिजे. इथं हे लोक दिरंगाई करतात म्हणून ह्या असे लोक रस्त्यावर कोणालाही उडवत सुटलेत आणि आमचे ब- पोलीस प्रशासन जे आहे पडघ्याचे ते तर त्याच्याहून पुढे आहेत. तर त्यांना कुठल्याही कायद्याचा लोकांना धाक दाखवायचा आणि अ, ब- आता आमच्या मी त्याचा प्रतिनिधित्व करतो.